नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नुकतीच बहिणीची मुलगी मुंबईवरून आली आहे, कारण माझी बहीण अकस्मात काही वर्षापूर्वी सडनली एक्सपायर झाली आणि बहीण गेल्यानंतर लगेचच तिचे हजबंड एक सहा महिन्याने गेले, कारण त्यांना कार्डियक अरेस्ट आला आणि तिचा सांभाळ तिची आजी करते आहे मुंबईमध्ये. त्यामुळे तिला काही हवं आहे नको आहे, एक मावशी म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते मी नक्कीच पार पाडते, कारण तिचं स्वतःचं राहण्याचं घर आणि फॅमिली तिकडेसुद्धा आहे. त्यामुळे मी तिची जबाबदारी सुरुवातीला घेणार होते, पण फॅमिली, तिची आजी खूप चांगल्या प्रकारे तिचं पालनपोषण करते. त्यामुळे कधीही सुट्टी असेल, काही असेल तर ती माझ्याकडे हक्काने येते आणि तिला काय हवं आहे नको आहे. त्यामुळे आम्ही गेलो होतो दिवाळीची शॉपिंग करायला, कारण ऑलरेडी माझी आणि माझ्या लेकीची शॉपिंग आधीच झाली होती, मग राहिली होती ही, आणि ती नुकतीच सुट्टी होती कॉलेजला, त्यामुळे दोन दिवसात आली, कारण ती आहे सेकंड इयरला. तसं अभ्यास काही खूप आहे असं नाही आहे, नाही असं, पण आता दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे वॅकेशनला आपण कोणाच्या ना कोणाच्या घरी जातो, त्यामुळे तिच्या डोळ्यापुढे फक्त मावशी ही एकमेव. आमची शॉपिंग झाल्यानंतर आम्ही लगेचच घरी आलो आणि घरी आल्यानंतर आमच्या खाऊवाल्या काकू ज्या फेमस आहेत त्यांना मी बोलवलं होतं, कारण त्या नेहमी वृद्धाश्रमामध्ये आजी आजोबांना मदत करायला येतात की कोणाला काय हवं आहे नको आहे, कारण आपल्या आजी आजोबांना अगदी दुकानापर्यंत चालवत नाही, त्यामुळे त्या खाऊ वाट खाऊ विकतात. हा त्यांचा एक छोटासा घरगुती बिझनेस आहे आणि त्यांच्या बिझनेसला आपला हातभार लागावा म्हणून मी पण नेहमी प्रयत्न करत असते. दरवर्षी इतरांना ऑर्डर देण्यापेक्षा यावर्षी असं ठरवलं की काकूंच्या हातचंच आपण यावर्षीचं दिवाळी फराळ घेऊ, की जेणेकरून त्यांनाही दोन रुपये आपल्यामुळे कमवता येईल. आणि यावर्षीचं दिवाळी फराळ मी त्यांच्याकडनं घेतला, त्याच्यामध्ये लाडू, शंकरपाळी, करंजी असे खूप सारे आयटम त्यांनी माझ्यासाठी बनवून आणले होते आणि खरोखर घरच्या हातची चव कुठेच जात नाही हे नक्कीच आहे. आणि त्यामुळे सगळी ऑर्डर त्यांना दिली आणि त्यांनी सुंदर असं पॅकिंग करून घरापर्यंत पोहोच केलं होतं.
खूप छान. मागच्या वर्षी पण मी विकतच घेतलं होतं.
त्यामुळे ही आहे लिमये काकू आणि ते त्यांचे हजबंड, असे दोघं जण एक घरगुती छोटासा बिझनेस
आणि ते काय विकत आहे ना बाकीचं.
अतिशय सुंदर.
करतात आणि खरोखर सर्वसामान्यांना मदत करणं हे आपलं काम आहे.
ते बघूनच कळते टेस्ट छान असेल.
सगळ्याची.
चिवडा पण घरी केलाय का?
स्वीट होम झालं, इकडे झालं, तिथे भरपूर कस्टमर येतच असतात, पण एक मराठी माणसाला हातभार लावणं आणि त्याला बाहेर काढणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे.
बाई ग, एवढं करायला किती दिवस लागले असतील? तीन दिवस.
आणि खरोखर जर तुम्हाला हा व्हिडिओ बघून असं वाटलं ऑर्डर करावा तर नक्की लिमये
हं?
लाडू ओळखला.
काकूंना ऑर्डर द्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा फोन
तो
हा, दगडी पण
नंबर देते. पण एक मराठी
तो पण खूप छान
एकच पाकिट,
माणसाला
लागतो, दगडी पोह्यांचा चिवडा.
एकच पाकिट आणलं मी,
सपोर्ट करणं हे सुद्धा आपलं काम आहे,
बाद झाला.
कारण मी एकच किलोचं केलं.
कारण इतर ठिकाणी तुम्ही बघितलं तर ते ते त्यांच्या ग्रुपमध्ये मदत करत असतात, तर आपणही एक हिंदू म्हणून, मराठा म्हणून आपण ह्या व्यक्तीला मदत करणं गरजेचं आहे.
ते कसं आता आपले कोण नातेवाईक वगैरे सगळ्यांना द्यायला. फेवरेट चकली है ना मनू?
तर त्यांनी स्वतःच्या हाताने कुरकुरीत अशा चकला, शंकरपाळ्या, लाडू, बेसनाचे लाडू तयार
तुम्ही काहीतरी दिलं दिलं
ठेवा, याच्यावरच ठेवा गेल्यानंतर आम्ही सुरू केली वसुबारसची पूजेची तयारी आणि घरी मी छानशी पूजा केली होती, कारण मी एक मूर्ती छोटीशी आणली होती.
करून आणले होते. ते एकावर.
आणि त्यानंतर मुलांना घेऊन मंदिरात म्हणजेच आमच्या जवळच्या मठात गेले. तिथे सुद्धा गोमाता आली होती आणि मुलांना पण महत्त्व समजलं पाहिजे, पाया पडता यावं, दर्शन घेता यावं म्हणून आम्ही तिथे गेलो. आणि मठामध्ये खूप गर्दी नव्हती, कारण जवळच मठ आहे स्वामींचा. दर्शन पण झालं आणि गोमातेचं सुद्धा दर्शन झालं. आणि खूप छान प्रकारे आईने, मी, माझ्या बहिणीच्या मुलीने आणि माझ्या दोन मुलांनी, आम्हा सहपरिवाराने गोमातेची पूजा केली आणि तिचं दर्शन घेऊन निघालो. आणि मुलांचा जाता जाता हट्ट चालू झाला होता की मम्मा आम्हाला कॅफेमध्ये ने. पण खरं सांगू का, मला हॉटेलमधलं विशेष खायला आवडत नाही आणि मी कधी जात पण नाही, पण मुलांच्या हट्टापायी जाणं गरजेचं आहे. आता इथलं दर्शन होताच आम्ही पुढे निघालो होतो. तुम्ही गोमाता बघू शकता किती साधी आहे बिचारी. आणि त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये निघालो. हॉटेल म्हणजे कॅफेमध्ये गेलो आणि जेवायला नाही गेलो, कारण मुलांच्या डिमांड्स म्हणजे त्यांना भाजीपोळी नको असतं. म्हटलं ठीक आहे, आपण काय रोज जात नाही, कधीतरीच जातो, त्यामुळे त्यांचा हट्ट पुरवणं एक आई म्हणून माझंही कर्तव्य आहे. मग त्यांना घेऊन गेल्यानंतर तिथे त्यांच्या आवडीचा आम्ही मोमोज आणि बाकी कॉफी असं ऑर्डर केलं होतं. म्हटलं ठीक आहे, कधीतरी खायला हरकत नाही आहे, रोज तर आपण हॉटेल किंवा कॅफेमध्ये तर जाऊ शकत नाही, कारण रोजचं घरीच खात असतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझी आई आत्तापर्यंत कधी कोणत्या कॅफेला गेली नव्हती, त्यामुळे मुलांसोबत आईसुद्धा होती, त्यामुळे चला म्हटलं तिची पण इच्छा पूर्ण होईल कॅफेची. आणि तिला घेऊन आलं. तीसुद्धा कधी बाहेरचं विशेष खात नाही, पण मुलांमुळे तीसुद्धा आली होती आणि ती पहिल्यांदाच कॅफेमध्ये आली होती. त्यानंतर आमचं हसून खेळून खाऊन वगैरे झाल्यानंतर आम्ही पुन्हा घरच्या प्रवासाला निघालो, कारण बराच उशीर झाला होता. आणि आईला ह्या गोष्टी विशेष आवडत नाही, पण थोडं थोडं शेअर करा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि शुभ दीपावली.
धन्यवाद.